नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर मकर संक्रांतीच्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीवाल्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि छानपैकी आपली पूजा वगैरे मांडून झाली. तर चला आता मंदिरात जाणारे, स्वयंपाक वगैरे सुद्धा करून झाला आहे. तर चला आता मंदिरात गेल्या काय काय शूट करून देते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तिथं बाकीचं आवरून झालं आणि इथं स्वयंपाकाला चालू केलं. तर पुरणपोळीचं स्वयंपाक आहे, तर बघू शकता बाकीचं सगळं आवरलं आणि दीदी इथं छानपैकी पोळ्या वगैरे करते. तर आज दीदीनं सर्व पोळ्या करायचं ठरवलं आहे, तर तीच पोळ्या करणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने तिच्या पोळ्या चालू आहे. बाकीचं सगळं आवरून झालं आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकीचं पोळ्या करायचं काम चालू आहे आणि इथं आमटीसुद्धा तयार झाली. इथं दूध गरम करून ठेवलं आहे, भातसुद्धा झाला आणि आपण भज्यांचंसुद्धा काढून ठेवलं आहे. तर बाकी सर्व तयारी गुळवणीसुद्धा केलं आहे. तर बघू शकता सर्व अशा पद्धतीने स्वयंपाक आपला रेडी झाला आहे. तर आता फक्त पोळ्या आणि नंतर जेवणाच्या वेळेस भजेसुद्धा करणार आहे. तर जेवणाच्या वेळेस जसं जेवल तसं त्या पद्धतीने गरमागरम भजे करून देणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने आता पोळ्या करून घेणार आहे आणि नंतर आम्ही आवरून मंदिरातसुद्धा जाणार आहे. तर बाकीचे नैवेद्य वगैरे करून घेतले, नैवेद्यसुद्धा भरून ठेवले मी आणि बाकीचं आपण पूजा वगैरे सुद्धा लगेचच करून घेणार आहे. तर तोपर्यंत आता मी पोळ्या करून घेते दीदी आणि छानपैकी तिने पोळ्या केल्या, तर बघू शकता. तर मस्त आता पोळ्या वगैरे करून घेईन आणि नंतर आम्ही दोघे आवरून घेऊ आणि दोघे पण मंदिरात जाणार आहे आम्ही. तर अगोदर इथं घरची पूजा करून घ्यायची आणि नंतर मंदिरात जायचं. तर बघू शकता ह्या पद्धतीने सर्व पोळ्या तिने करून घेतल्या. बाकीचा सुद्धा स्वयंपाक रेडी झाला आहे, तर बघू शकता. तर तिथं खणा वगैरे मी मांडून घेतले आणि इथं मी तुळशीचा एक खण आणि इथं घरामध्ये माझा एक खण असे दोन खण घेत असते आणि छानपैकी त्याची पूजा करून घ्यायची. इथं पाटावर मांडून घेतले मी पानं आंब्याचे ठेवून आणि त्याच्यावर जेणेकरून आपण खणसुद्धा मांडून घेतले. तर आता छान याची पूजा करायची, नैवेद्य ठेवायचा आणि नंतर आपण मंदिरात जायचं. तर घरची छानपैकी पूजा झाली का नंतर एक सुगडं किंवा वाण घेऊन आपण मंदिरात जात असतो.
हे सर्व साहित्य आपण जेणेकरून वंशाचं आहे ते भरून घ्यायचं छानपैकी. तर बघू शकता. तर काही ठिकाणी पाचही बी हे जेणेकरून पूर्ण खण आहे पाच बळक्यांचा तो घेऊन जात असत्या मंदिरात. तर आम्ही एकच उचलून न्यायचं, बाकीचं सगळे इथंच ठेवायचे. तर असं पूजा करायला घेऊन जात असतो मंदिरात ववसायला. तर बघू शकता या पद्धतीने छानपैकी इथं पूजा करून झाली आपल्यावाली आणि आता बाकीचं सुद्धा आवरून झाले. तर आपण तुळशीला सुद्धा इथून एक उचलून घेऊन आणि तुळशीच्या याच्यामध्ये तुळशीपाशी सुद्धा तिथं पूजा करून घ्यायची आणि नंतर जायचं. तर अशा पद्धतीने तुळशीची सुद्धा पूजा करून घ्यायची, तुळशीला सुद्धा ओसून घ्यायचं. तिथं सुद्धा एक खण तुळशीच्या नावाचं घेत असतो, तिथं सुद्धा मांडून आणि त्याची मस्त पूजा करून घ्यायची. चला आता मस्त पूजा वगैरे सर्व झाली, स्वयंपाकसुद्धा झाला आणि आता आम्ही निघणार आहे मंदिरामध्ये. तर सगळं आवरून झालं छानपैकी आणि आता निघालो आम्ही मंदिरात.
चला चला, मामा सारख्या मध्येच थांबलेत.
तर चला तिथून आल्या उपास वगैरे सोडणार आहे. तर चला मंदिरात गेल्यावर काय काय शूट होतं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
चल ग अक्षय, चल चल ना. हो.
तर इथं प्रत्येक जणी ओळखीच्या येत्या, तर त्याच मंदिरातून येत असत्या. तर इथं हळदी कुंकू प्रत्येकजणी भेटन अशा पद्धतीने हळदी कुंकू लावत असत्या. तर ह्यासुद्धा मंदिरातून जाऊन आल्या. तर इथं आम्ही निघालो मंदिरात जायला. तर तेच चाललं होतं, गर्दी एका मंदिरात म्हणून खूप तर खूप बारी मोठी होती. तर आम्ही फोटो वगैरे काढले इथं त्यांच्यासोबत छानपैकी आणि नंतर आम्ही ओसायला गेलो तर ते मंदिरातून जाऊन आल्या होत्या. तर इथं आलो आम्ही मंदिरामध्ये. तर बघू शकता गर्दीसुद्धा भरपूर गर्दी आहे आणि छानपैकी इथं ववसून तर इथं शेजारीच असे एक दोन मंदिरं आहेत, आम्ही तिथून ते ववसून परत पुन्हा तिथं तर असं एक दोन तीन मंदिरात आम्ही ओसायला गेलो.
आवडले. मुद्दामून करती ना, मुद्दामून.
तर तिथं ओसायला घाजाई माता मंदिर, देवीचं सुद्धा मंदिर आहे, मारुतीचं सुद्धा मंदिर आहे, तर गणपतीचं, अशा पद्धतीने असे शेजारी शेजारी खूप मंदिर आहे. तर आम्ही तिथं सगळीकडं ओसून आलो छानपैकी.
यायला घाई नाही, जायला दम नाही तुम्हाला.
तर आता मस्त सगळीकडे ओसून मंदिरामध्ये आणि आता एकूण आलेला इथं हळद कुंकू लावून आणि त्यांची वाटेसुद्धा भरत्या. तर आम्ही सुद्धा इथं 5 जणींच्या वाट्या वगैरे सुद्धा भरल्या. तर बघू शकता अशा पद्धतीने कोणाला हळदी कुंकू लावून आणि छानपैकी जेणेकरून आपण वौसा न्यायला तो वौसा वाट्यांमध्ये भरायचा असतो. अशा प्रकारे मस्तपैकी आम्ही इथं दर्शन वगैरे घेतलं आणि बघू शकता छान अशा वाट्या वगैरे सुद्धा भरून घेतल्या.
पुढे चल. हे बघ.
चला तर अशा पद्धतीने आम्ही केली मकर संक्रांत साजरी.
मम्मी.
मंदिरात गेलो, स्वयंपाक वगैरे छानपैकी आणि ओसूनसुद्धा आलो. तर चला तिथून आले आम्ही जेवण वगैरे केले. तर या सगळे जेवण करायला पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.